माधुरी जाऊन सहा दिवस झाले. माधुरी गेल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातले बांडगुळ नेते जागे झाले आणि माधुरी परत आणण्याच्या वल्गना करू लागले. माधुरी परत येणार. जनभावना शांत करण्यासाठी टंटाराच्या सीईओने येऊन मीटिंग घेतली, कायदेशीर पूर्ण प्रक्रिया करून आम्ही परत देऊ म्हटले, पण ते कितीपत खरे हे मला पण प्रश्नचिन्ह आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक भारतीय म्हणून हा व्हिडिओ बघा, याच्यातली नावं मी वेगळी घेतोय कारण व्हिडिओ ब्लॉक होत आहेत. हा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा भारतातल्या, कारण की भविष्यातलं आपलं जीवन गुलामगिरीकडे चाललंय. एका बिलेनियरने फ्युचर इकॉनॉमी कंट्रोल करण्यासाठी तीन हजार एकरावरती टंटारा नावाचं जंगल उभा केलंय सरकारच्या संमतीनं. त्याच्यामध्ये एकोणचाळीस हजार रेअर प्रजातीत. त्या दोन इंटरेस्टिंग गोष्टी अजून काय आहेत माहितीये? ह्या एकोणचाळीस हजार प्रजाती बत्तीस देशामधून गोळा केल्यात. त्या दोन गोष्टी इलिगल आहेत, पूर्ण इलिगल. निळा मकाऊ पक्षी ज्याची तीन करोड किंमत आहे तो इलिगली इथं आणण्यात आलाय. आणि दुसरी गोष्ट माउंटन गोरेला, ज्याला झू मध्ये ठेवायला कसलीच परवानगी नाहीये, तो पण इथं ठेवलाय. त्याचं कारण म्हणजे जेनेटिक डेटा कलेक्ट करण्यासाठी आणि तो बायोलॉजिकल कंपन्या फार्मा सेक्टरला विकण्यासाठी. दुसरी गोष्ट, या तीन हजार एकरामध्ये वॉटर रिझर्व्ह बनवण्यात येत आहेत. दोन हजार चाळीस नंतर पाणी हे तेलापेक्षा महाग होणार आहे, तेव्हा हे विकता येणार. तिसरी गोष्ट, ज्या कंपन्या पोल्युशन करतायत ना, त्या पोल्युशन करणाऱ्या कंपन्यांसाठी दोन हजार सव्वीस मध्ये कार्बन क्रेडिट पॉलिसी लॉन्च होते भारतामध्ये. पोल्युशनच्या बदल्यामध्ये कार्बन क्रेडिट विकत घ्यायचं. म्हणजे या अनंत नावाच्या हत्तीने पूर्णतः बिझनेस प्लॅन बनवलाय लोकांच्या भावनांसोबत खेळून. लोकांना आता खूप भारी वाटतंय, टंटारा लय भारी आहे वगैरे, असं काहीच नाहीये. टंटारा भविष्यामध्ये लोकांच्या लाईफला कंट्रोल करणार आणि त्याच्यासाठीच सरकारच्या संमतीने बनवलेली ही वाईल्ड लाईफ सेंचुरी. इथं कोणालाच जायला परवानगी नाहीये, कोणाला काही बघायला परवानगी नाहीये, ना कोणती शूटिंग करायला परवानगी आहे. माधुरी तर परत येणारच, पण या वंतारा टंटारा बद्दल पण आपल्याला जागृती करणं गरजेचं आहे, नाहीतर मानवी जीवन या बिलेनियर लोकांच्याच हातात जाणार आणि ही भविष्यातली खूप मोठी धोक्याची घंटा आहे. टंटारा हे लोकांना दाखवण्यासाठी खूप चांगलं आहे, पण हे फक्त फ्युचर इकॉनॉमी कंट्रोल करण्यासाठी चालू असलेली इन्व्हेस्टमेंट आहे एका बिलेनियरची. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.